Chhatrapati Sambhaji महाराजांची बदनामी करणाऱ्या साहित्यावर बंदी घालण्याची मागणी राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी केली आहे. बदनामीकारक नाटकं, चित्रपट आणि कादंबऱ्या कायमस्वरूपी हद्दपार करण्याची मागणी देखील मिटकरींनी केली आहे. अमोल मिटकरींच्या या मागणीला सर्व पक्षीय नेत्यांचा पाठिंबा मिळताना दिसतोय. पाहूयात.
शंभूराजांची बदनामी करणाऱ्या साहित्यावर बंदी घाला, अमोल मिटकरींची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. बदनामीकारक नाटकं, कादंबऱ्या, चित्रपट हद्दपार करा. स्वराज्याचा छावा, स्वराज्य रक्षक युवराज छत्रपती संभाजी महाराज यांची अनेक कादंबऱ्या, नाटकं आणि चित्रपटांमधून बदनामी करण्यात आली आहे. शंभूराजांची बदनामी करणारी ही नाटकं, कादंबऱ्या आणि चित्रपट कायमस्वरूपी हद्दपार करण्याची मागणी राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी केली आहे. मिटकरी यांनी मुख्यमंत्र्यांकडे ही मागणी केली आहे. बेबंदशाही, राजसन्यास आणि रायगडाला जेव्हा जाग येते या नाटकांवर बंदी घालावी. मोहित्यांची मंजुळा, थोरातांची कमळा या भालजी पेंढारकरांच्या चित्रपटांना हद्दपार करावं. पाठ्यपुस्तकांमध्ये संभाजी महाराजांच्या इतिहासाचा समावेश व्हावा. तिथीचा वाद मिटवण्यासाठी शासनानं एक अभ्यास मंडळ स्थापन करावं, अशा मागण्या अमोल मिटकरी यांनी केल्या.
राजसन्यास सारखी का कादंबरी असेल ज्यात विकृत चित्र रंगवण्याचं पाप राम गणेश गडकरी यांनी केलंय, किंवा थोरातांची कमळा असेल, मोहित्यांची मंजुळा असेल, कानेटकरांचं रायगडाला जेव्हा जाग येते असेल, किंवा औंधकरांची बे बेबंदशाही असेल, असे अनेक प्रकारची चित्रपटं, अनेक प्रकारची पुस्तकं आजही मार्केटला उपलब्ध आहेत. ही हद्दपार केल्या गेली पाहिजे, याच्यावर बंदी आणली पाहिजे, असा प्रस्ताव मी Maharashtra सरकारसमोर ठेवणार.
मंत्री शंभूराज देसाई यांनी अमोल मिटकरी यांच्या मागणीला पाठिंबा दिला.
अमोल मिटकरी जे हे विधिमंडळातल्या Mahayuti चे एका घटक पक्षाचे सदस्य आहेत, त्यांच्या या मताशी मी संमत आहे की महान व्यक्तींचे, वंदनीय पुरुषांचे, ज्यांना देवाच्या ठिकाणी पूजतो, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राज राजर्षी छत्रपती शाहू महाराज, महाराणी येसुबाई साहेब, महाराणी ताराराणीबाई साहेब, या ज्या काही ज्या व्यक्तिमत्वांना आपण पूज त्यांचं पूजन करतो, त्यांच्या बाबतीत जर बदनामीकारक लिखाण, बदनामीकारक वक्तव्य, बदनामीकारक कारक काही पोस्ट असं जर कुणी करत असेल तर त्याच्या बाबतीत कडक कायदा असला पाहिजे. या मताशी आम्ही निश्चितपणे सहमत आहोत.
बदनामीकारक मजकूर असलेली नाटकं आणि साहित्याबाबत सरकारकडून विचार करण्यात यावा अशी मागणी राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी केली आहे.
साहित्यामध्ये काय आहे हे मला सांगता येणार नाही, कारण ती नाटकं मी बघितलेली नाहीत आणि त्या नाटकांमध्ये महान व्यक्तींच्या विरोधात जर काय असेल, काय बोललं जा जात असेल तर नक्कीच त्याच्या बाबतीत विचार सरकारकडनं झाला पाहिजे असं आमचं मत आहे.
संभाजी महाराजांचा इतिहास ज्वलंत आहे, त्यांचा चुकीचा इतिहास नवीन पिढीसमोर जायला नको अशी भूमिका छगन भुजबळ यांनी मांडली आहे.
संभाजी महाराजांचा इतिहास अतिशय ज्वलंत आहे.
जिथे जिथे त्यांना चुकीच्या स्वरूपात दाखवण्यात आलं असेल, लिहिण्यात आलं असेल, मला असं वाटतं की त्याच्यामध्ये सुधारणा करायला पाहिजे. काय चुकीचा इतिहास जो आहे नवीन पिढीसमोर संभाजी महाराजांचा जाता कामा नये.
महापुरुषांच्या बाबतीतील साहित्य, नाटकं, चित्रपट यांच्या बाबतीमध्ये सेन्सॉर असावा अशी मागणी मंत्री गिरीश महाजन यांनी केली आहे.
महापुरुषांचा वारंवार अपमान होत असेल, कोणी जाणीवपूर्वक करत असेल, चुकून करत असेल, निश्चित या संदर्भामध्ये सेन्सॉर असलं पाहिजे. या संदर्भामध्ये तपासूनच असे जे सगळे नाटक आहेत, सिनेमे आहेत, पिक्चर आहेत, हे प्रक्षेपण त्यांचं झालं पाहिजे. अन्यथा एकदा प्रक्षेपित झाला की मग त्याच्यावर वाद, त्याच्यावर मोर्चे, त्याच्यावर दगडफेक, त्याच्यावर मोडतोड हे असं अजिबात होता कामा नये. महापुरुषांविषयी त्यांचा आदर ठेवूनच असे नाटक असतील, सिनेमे असतील, हे निघाले पाहिजेत. त्यातलं कुठलंही वक्तव्य हे चुकीचं असता कामा नये, कुठलंही कृत्य असेल ते चुकीचं असता कामा नये, या मताचा मी आहे.
संभाजी महाराजांच्या इतिहासाचं अनेकांकडून विद्रुपीकरण करण्यात आल्याचं मत अनेक इतिहास अभ्यासकांनी मांडले आहे. आता Amol Mitkari यांनी संभाजी महाराजांचा चुकीचा इतिहास रंगवणाऱ्या कादंबऱ्या, नाटकं आणि चित्रपटांवर बंदी घालण्याची मागणी केली आहे. यावर सरकार काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मनश्री पाठकसह ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास, मुंबई.